काही क्षणापूर्वी uddhav thackeray ची पत्रकार परिषद झाली. ती पत्रकार परिषद होती अयोध्येसंदर्भातला सर्वोच्च न्यायालयाचा जो निकाल आलेला आहे त्याबाबतची. News18 लोकमतचे संपादक महेश म्हात्रे आपल्या सोबत आहेत. महेश सर, जेव्हा हा निकाल आला, त्या निकालाचं जेव्हा सगळ्यांनी स्वागत केलं, देशभरामध्ये आनंदाचं वातावरण होतं, सगळ्यांनी निकाल स्वीकारला, तेव्हा कुठेतरी अशाही विश्लेषकांकडून, सगळ्या सर्वसामान्यांकडून सुद्धा चर्चा व्हायला लागल्या की आता महाराष्ट्रामधलं सत्ता स्थापनेवरूनचं जे काही राजकारण आहे किंवा जो काही संघर्ष आहे तो शमेल. दोन हिंदुत्ववादी विचारसरणीचे पक्ष ज्यांना म्हणजे महायुती म्हणून ज्यांना बहुमत मिळालेले ते आता पुन्हा कदाचित एकत्र येतील, पण राजकारणावर मी काहीच बोलणार नाही असं uddhav thackeray ंनी सुरुवातीला स्पष्ट करून टाकलं.
बरोबर.
मग आत्ताच्या परिस्थितीत तुम्हाला काय वाटतं?
नाही, uddhav thackeray ंच्या विधानांमध्ये ज्या महत्त्वाच्या गोष्टी आल्या त्या आपण बघितल्या पाहिजेत. त्यात त्यांनी एक अडवाणी यांना भेटण्याचा मनोदय व्यक्त केलेला आहे. भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि भीष्म पितामह आपण म्हणू शकतो त्यांना. भारतीय जनता पक्षाची आज देशामध्ये जी वाढ झालेली आहे, प्रसार झालेला आहे, या सगळ्याचं श्रेय अटल बिहारी वाजपेयी आणि लालकृष्ण अडवाणी या द्वयीकडे जातं. आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर कालच लालकृष्ण अडवाणी यांचा वाढदिवस झालेला आहे आणि आपण सगळे त्यांच्याकडे नरेंद्र मोदींपासून अमित शहांपासून सगळे बडे नेते त्यांना भेटायला गेलेले आपण पाहिलं. त्यावेळेस मात्र uddhav thackeray काही गेलेले नव्हते. आपल्याकडे जो तिढा सुरू होता त्या सगळ्या सत्ता संघर्षाचं कारण त्याला असू शकतं, परंतु आता त्यांना या निकालानंतर, सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर अडवाणींना भेटावंसं वाटलं. यावरून काहीतरी त्यांचा पवित्रा थोडासा सौम्य झाला की काय अशी शंका येऊ शकते. पण त्यात त्यांनी एक सूचक वाक्य ते म्हणालेले आहेत की एकूणच लोकांनी या सगळ्या याच्यामध्ये जो समजूतदारपणा दाखवलेला आहे निर्णयाचा निकाल लागल्यानंतर, तर तसा समजूतदारपणा जर पुढे पण दाखवला तर देश आपला अधिक प्रगती करेल, पुढे जाईल, अशा पद्धतीने सूचक वाक्य त्यांनी लोकांना उद्देशून म्हटलंय की अन्य कुठल्या आपल्या साथीदार पक्षांना उद्देशून म्हटलंय ते सुद्धा कळेल.
पक्ष
परंतु त्यांचंही एकूण देहबोली आणि त्यांचा स्वर सुद्धा बऱ्यापैकी आनंदी वाटत होता. आणि त्यांनी ज्या पद्धतीने या सगळ्याचं विश्लेषण केलं आणि ते विश्लेषण करत असताना त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या संदर्भात जी कटुता काल त्यांच्या विधानांमध्ये जाणवत होती, काल त्यांनी एक विधान आवर्जून केलं ते म्हणजे की हा जो निकाल येणार आहे हा निकाल सर्वोच्च न्यायालय देणार आहे, त्यामुळे त्याचं श्रेय घेण्याचा कोणीच प्रयत्न करू नये, असं कालचं त्यांचं विधान होतं.
करून
आणि आजच्या त्यांच्या संपूर्ण विवेचनामध्ये त्या कटुतेचा मात्र कुठेच आपल्याला उल्लेख दिसला नाही. हे सुचिन्ह आपण मानू शकतो, परंतु त्यांनी जे म्हटलं की या एक अध्याय संपलेला आहे, आता नवा अध्याय सुरू होणार आहे, हे उद्धव ठाकरेंचंच वाक्य आहे.
खरंय.
तर ते नवं पर्व जे आहे ते पर्व काय असेल तर ते येणारा काळच आपल्याला सांगेल.
हो, नक्की. आणि ते सुपर्व असावं महाराष्ट्रासाठी अशी आपण आशा करूया. सर, अजून एक मुद्दा शिवसेना प्रमुखांविषयीची आज मला खूप आठवण येते आहे. सगळ्या जगाला त्यांची आठवण येत असणार, महाराष्ट्राला त्यांची आठवण येत असणार असं ते म्हणाले. त्यावेळचा जो काळ होता जेव्हा गर्व से कहो हम हिंदू है अशी घोषणा बुलंद केली बाळासाहेब ठाकरेंनी आणि त्यानंतरपासूनची आत्ताची शिवसेना, आज uddhav thackeray अयोध्येला लोकसभेच्या आधी जाऊन आले आणि त्यानंतरची आत्ताची परिस्थिती महाराष्ट्रातली, या सगळ्या शिवसेनेच्या वाटचालीकडे या अनुषंगाने कसं बघता अयोध्येच्या?
नाही, <clears throat> शिवसेनेने मराठीचा मुद्दा सोडून हिंदुत्वाच्या मुद्द्याकडे जाण्याचा जो प्रवास आहे याची सुरुवात <clears throat> Aurangabad महानगरपालिकेच्या निवडणुकीपासून झालेली होती. 80च्या दशकामध्ये त्या महापालिकेच्या निवडणुका लागल्यानंतर शिवसेनेने पहिल्यांदा तिथे हिंदुत्वाच्या प्रश्नावर निवडणुका लढवल्या होत्या आणि हिंदुत्वाच्या प्रश्नावर निवडून येऊ शकतो हे शिवसेनेने तिथे सिद्ध करून दाखवलं होतं. तोपर्यंत भारतीय जनता पक्ष चाचपडत होता, हिंदुत्वाचा मुद्दा आपण त्याला राजकीय स्वरूप द्यावं की नाही, त्याला राजकीय पातळीवर न्यावं की नाही, या संदर्भात जरी भारतीय जनता पक्षाला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची पार्श्वभूमी आहे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या माध्यमातून हिंदुत्वाचा मुद्दा कायम प्रतिबिंबित करण्याचा प्रयत्न जीवनाच्या सर्व पातळ्यांवर करण्याचा प्रयत्न झाला होता, परंतु तरीही भारतीय जनता पक्षाकडून तशा पद्धतीची ठोस भूमिका घेतली गेलेली नव्हती. परंतु औरंगाबादच्या त्या यशाने महानगरपालिकेतल्या संपूर्ण म्हणजे भारतीय जनता पक्षातील जे त्यावेळेसचं नेतृत्व होतं त्यांच्या डोळ्यासमोर एक नवं राजकीय समीकरण निर्माण झालं आणि प्रमोद महाजनांनी बाळासाहेब ठाकरे यांची भेट घेतली आणि त्यानंतर 1987 नंतरच्या काळामध्ये आपल्याला शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष हे <clears throat> गळ्यात गळा घालून फिरताना दिसले. यात एक गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे की बाळासाहेब ठाकरेंनी मराठीचा मुद्दा सोडल्यानंतर 80च्या दशकामध्ये जेव्हा हिंदुत्वाचा विषय हातात घेतला त्यावेळेस त्यांची बोलण्याची पद्धत होती, त्यांचा आक्रमक स्वभाव होता, त्यांची भाषण करण्याची एक ठाकरी शैली होती, शब्दप्रयोग ते ज्या पद्धतीने करायचे त्याचे पडसाद राष्ट्रीय राजकारणात उमटताना आपल्याला दिसत होते. त्यामुळे हिंदुत्वाचा मुद्दा हातात घेतल्यानंतर बाळासाहेब ठाकरे ज्यांच्याकडे मराठीचा आग्रह धरणारे एक प्रादेशिक नेते म्हणून बघितलं जात होतं, त्या बाळासाहेब ठाकरेंकडे राष्ट्रीय स्वरूपातील राष्ट्रीय राजकारणामध्ये महत्त्व असणारा एक नेता अशा पद्धतीने बघायला लागले आणि भाजपने ती योग्य संधी साधली, शिवसेनेच्या बरोबर आपली वाटचाल सुरू केली आणि शिवसेनेच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षसुद्धा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचलेला आपण पाहिला. परंतु शिवसेनेचा हा जो बदल होता तो बदल नंतरच्या टप्प्यामध्ये विशेषतः uddhav thackeray यांच्याकडे नेतृत्व आल्यानंतर आणि आता uddhav thackeray यांच्याकडून नेतृत्व आपण आदित्य ठाकरे यांच्याकडे हस्तांतरित होताना पाहतो, या काळामध्ये बदलताना दिसतोय. त्यामुळे हे बदल अभ्यासकांसाठी निश्चितच अभ्यासाचे विषय ठरतील.
नक्की. सर, इथे ब्रेकची वेळ झालेली आहे. धन्यवाद आपण या सगळ्या घडामोडींविषयी उद्धव ठाकरेंच्या पत्रकार परिषदेमध्ये आलेल्या सगळ्या वक्तव्यांविषयी बोललात त्याबद्दल. आपण बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेऊया, लगेच भेटूया. पहा फक्त News18 Lokmat.